नमस्कार, आज आपण हॉटेलसारखी सिमला मिरची पनीर किंवा कॅप्सिकम पनीर जी म्हणतात ती भाजी आपण करणार आहोत. चला आपण व्हिडिओ सुरू करूया. प्रथम कांदा टोमॅटो थोडे जाडसरच मोठेच तुकडे करायचे आहेत आणि पनीरचे आपण जे नेहमी छोटे छोटे तुकडे करतो तसे करायचे आहेत, तसेच सिमला मिरचीचेही करायचे आहेत. ही पूर्वतयारी आपण आधी करून घेऊ. कढईमध्ये थोडं तेल घ्यायचं आहे, ते तापत ठेवायचं आहे आणि मग त्याच्यात एक एक करून जे आपल्याला थोड्याशा भाज्या आणि परतून घ्यायचे ते परतून घेऊ. त्याच्यासाठी प्रथम थोडे आल्याचे तुकडे आणि लसणाचे तुकडे हे आपण घातलेले आहेत, ते थोडे हलकेसर परतायचे आहेत. ते बाजूला सरकवून तिथेच आपण लगेच कांदा आणि टोमॅटो हे दोन्ही आपण एकत्र सगळं परतून घेऊ शकतो. तसं मी आता हे कांदा टोमॅटो मोठा मोठा चिरलेला, कारण ते आपल्याला नंतर त्याची पेस्ट करायची आहे, त्यामुळे फार बारीक चिरायची गरज नाही. ते आपण सगळे छान थोडंसं हलकेसे गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. अधूनमधून ते मिश्रण आपल्याला वरखाली करावं लागेल, म्हणजे मग ते सगळ्या बाजूनी छान परतलं जाईल. आता हे छान लालसर परतलं गेलेलं आहे, ते आपण काढून घेऊ. आणि आता त्याच कढईमध्ये परत थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपण जे पनीरचे तुकडे करून ठेवलेले आहेत आधी, ते आपण थोडेसे हलके असे त्याच्यात परतून घ्यायचे आहेत. त्या पनीरच्या तुकड्यांना पण असा चारी बाजूने छान लालसर रंग येईल असे ते करून घ्यायचे आहेत. बघा त्याला कसा लालसर छान गुलाबीसर लालसर रंग यायला लागलेला आहे. असेच अगदी हलक्या रंगामध्ये ते परतायचे आहेत. आता हे पनीरचे तुकडे काढून घेतले की त्यातच आपल्याला सिमला मिरचीचे जे तुकडे आहेत ते घालायचे आहेत. ही सिमला मिरची पण आपल्याला अगदी हलकी काही एखाद्याच मिनिटाकरता आपण ही परतून घेणार आहोत. आता या कढईत खाली जे पनीरचे तुकडे चिकटलेले आहेत ते वाया नको जायला म्हणून आपण त्याच्यात थोडंसं पाणी घालू. त्या पाण्या पाण्यामुळे ते सुटून येतील. पाणी टाकून द्यायचं नाही आहे, ते आपल्याला वापरायला घ्यायचं आहे. आता पुढच्या कृतीकरता तुम्ही दुसरी कढई घेऊ शकता किंवा हीच घेऊ शकता. मी ही कढई थोडीशी साफ करून घेतलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण तेल घातलेलं आहे थोडंसं, आणि ह्या तेलामध्ये मोहरी आणि जिरं असं दोन्ही घातलेलं आहे. आता मोहरी तडतडल्यानंतर थोडासा बारीक चिरलेला कांदाही परतून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यानंतर आपण जी कांदा, टोमॅटो, आलं लसूण हे जे करून त्याची जी पेस्ट तयार करून ठेवलेली आहे ती घालायची आहे. ही पेस्ट घातल्यानंतर थोडंसं परतून त्याला एक वाफ येण्याकरता आपण झाकण ठेवू. हे मिश्रण छान खदखदून शिजतं आहे. आता ह्याला एक दोन वाफा आले आहेत. याच्यामध्ये आपण आता मीठ, गरम मसाला, धनेपूड आणि जिरेपूड घालू आणि चांगलं मिक मिक्स करून एकजीव होण्यासाठी एक वाफ अजून येऊ देऊ, त्यामुळे झाकण ठेवू. आता मसाले चांगले एकजीव झाले असतील, त्यामुळे ह्याच्यामध्ये परतलेले सिमला मिरची आणि पनीर असं आपण घालू आणि मिक्स करू आणि जरुरीनुसार पाणी घालायचं आहे थोडंसं आणि झाकण ठेवून परत त्याला एक वाफ येऊ द्यायची. सिमला मिरची अगदी पूर्णपणे शिजवायची नाही आहे, त्याचा थोडासा कचरटपणा जो खाताना आपल्याला छान वाटतो तिथपर्यंतच हे शिजवायचं आहे. आता ही कॅप्सिकम म्हणजे सिमला मिरची शिजलेली आहे, त्यामुळे आपली भाजी तयार आहे. आता ही भाजी आपल्या ज्याच्यात वाढायला घ्यायची आहे त्याच्यामध्ये काढून घेऊ आपण आणि ह्याला सुशोभित करण्याकरता वरतून पनीर थोडंसं किसून घालू. अशी ही आपली कॅप्सिकम पनीर किंवा सिमला मिरची पनीर हॉटेल स्टाईलची भाजी तयार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा आणि ह्यावर कमेंटसुद्धा करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या दोन्ही चॅनलना सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.